नमस्कार मंडळी, सर्वांसाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. आपल्या रायपूर शहरामध्ये रविवारी चोवीस डिसेंबर रोजी अखिल भारतीय कवी संमेलन आयोजित करण्यात आलं आहे. त्याचे आयोजक
अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू. दोस्तों, मैं ताहिर शादाब रायपुरी तमाम गाँव वासियों को, तमाम गांव वालों को मालूम किया जाता है कि रायपुर में ऑल इंडिया मुशायरे का एहतमाम किया गया है. मैं तमाम गांव वासियों से, तमाम गांव वालों से गुजारिश करता हूं कि वो इतवार चौबीस दिसंबर ज़रूर मुशायरे में शिरकत करे और शुक्रिया का मौका दे. मुशायरा जूनियर कॉलेज, Buldhana रोड, रायपुर.
सर्वांना विनंती आहे की सर्वांनी जे जे काही कविप्रेमी आहे त्यांनी अवश्य उपस्थिती लावावी. जे काही कारणास्तव नाही येऊ शकले त्यांच्यासाठी आपण सारथी महा या यूट्यूब चॅनलवर लाईव्ह प्रेक्षेपण करणार आहोत. तर त्यांनी लाईव्ह लाईव्ह येऊन या कवी संमेलनाचा आनंद घ्यावा. धन्यवाद.